नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत शेतकरी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात गुलछडी बाजार शंभर रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केड विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज ऐश्वर येलो मार्केड विकलेली आहे शेवंती बाजारभाव भाग्यश्री वाईट तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो शेवंती बाजारभाव पौर्णिमा व्हाईट चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केडून विकलेली आहे पासली पालागड्डी चार रुपये ते पाच रुपये प्रतिगड्डी आज पार्सली पाल्याचे मार्केट मध्ये केलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे ॲस्टर बाजारभाव चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केट विकलेला आहे कलकत्ता झेंडू दहा रुपये ते तीस रुपये पिवळा झेंडू दहा रुपयापासून तीस रुपयापर्यंत लाल झेंडू मोठा दहा रुपये ते तीस रुपये प्रति किलो झेंडूची मार्केट वेळ केलेली आहे गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया पाच रुपये ते दहा रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केट विकलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेकडी मार्केट विकलेला आहे कापरी बाजारभाव वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज कापरी मार्केट विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे जरबेरा वीस रुपये ते पंचवीस रुपये कार्नेशन शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रतिबंच गुलछडी काळी डबलची सत्तर रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच पिंगडीजी पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रतिबंच कामिनी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच बोर्डेज गुलाब टुकडा तीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज बोर्डेज गुलाब मार्केट मार्केटमध्ये विकलेला आहे शोभेवंत सूर्यफूल शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति बंच आज शोभेवंत सूर्यफुलाचे पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे सोनचापा बाजारभाव दहा रुपये ते वीस रुपये दहा पुलाचा पाऊच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही मार्केटमध्ये आता काकडा उपलब्ध आहे जिपसोफिला एकशे वीस रुपये ते दोनशे पन्नास रुपये विकलेला आहे लिलीबंडल बारा रुपये ते सोळा रुपये प्रति बंच आज लिलीबंडलची मार्केट विकलेली आहे बिजली बाजार भाव सोळा रुपये तीस रुपये प्रति किलो आज भिजली पुणे गुलटेकडी मार्केट विकलेली आहे शेवंती भाव सेंट वाईट वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज सेंट वाईट पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेलं आहे गुलछडी काडी सिंगलची वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिबंच आज गुलचडी काडी सिंगलची पुणे गुलटेकडी मार्केट विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता पौर्णिमा यलो शेवंती चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज पौर्णिमा यलो शेवंती पुणे गुलटेकडी मार्केट विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे पन्नास रुपये ते दोनशे तीस रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डिझी वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रति बंच आज गोल्डन डीझी मार्केटमध्ये विकलेली आहे काकडा बाजार भाव वीस रुपये ते तीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केट विकलेला आहे धन्यवाद